काय प्रकार घडलंय का नाही हाटील होते माणसं त्यांनी मला फोटो मागितला मी असा काचात फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली याच पॅक केली त्यांनी लगेच गेर टाकली एकशे चाळीसची स्पीडनं पळ गाडी पळवून तिथं बुकी घातली आणि ते म्हणायची की मारायचे देशात मारून टाकून म्हणायचे ह्याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती ड्रायवर तिथं पुलात फिसून द्यायचा म्हणजे सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची एक आणि इतर रिअल मध्ये नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर येऊन फिटून दिलेला आहे मला हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून मी फोटो द्यायला गेलतो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं फोटो फोटून त्यात एक जणांना मला सोडून दिलेला किती जण काय प्रकार नेमका ने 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 प्रकार काय होता म्हणजे काय नाही काय नाही प्रकार नाही ना, ना काही नाही फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला दे गेल्यावर मला उचलून नेलं ते ने मारायचंच म्हणायचे करायचं कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशेबाच नेल तर मला कसे पाय सुरक्षेसाठी दोन दोन बाउं ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता mm. ती hmm. माग थांबलेली ते काय करणार कुठं द्यायला लागलो ते काय करणार गाडीचा गेर टाकले की एकशे चाळीस चाळीस पण पडल्यावर तिथे काय पाळणार आहेत का थोडी माग काय काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी बुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर ती कठोर कारवाई करा मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात दोनदा धावतोय कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीच रुपयात टाट म्हणून भरपूर आम्हाला म्हणजे काय लागलेला किंवा काय बोलून मारले का नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं होत मारून टाकायचं ड्रायव्हर मानाचा जाम केला नेहमी पाच व्यक्ती होती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय इंस्टाग्राम चे चारशे फॉलोअर झाले आणि अशी घटना घडते काय सगळ्या घटनेकडून आता असे म्हणजे आता सपोर्ट देणार का महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चौलाय त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्यात देणं वेगळं झालं पणवर धमकी देत तिथे दे थोडं झालं कोणी डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे मारा हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत ना असं माराज हिशेबानं उचलून नेलंय ना मला अडकून काचत न्यायचं म्हणजे कुठल्या हिशोबात दरवाजा मध्ये दरवाजा मध्ये अडकून नेलंय काही आहे की माझ्या हाताला हात उचलत नाही तर पायाला घासलंय बघा नाही ना ना तर आज पाय बी राहील नसते माझी काय मागणी कारवाई झालीच पाहिजे आता ही घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला होता काय तिथून आम्हाला म्हणजे जाऊ जावा पण आम्ही सिविर ला आला इथे इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला तिकडे चाललो आम्ही जाताना मुख्य माणूस सीताव नवरा बाई खूप मार आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिलेला नोकर थोडी करणार आज सगळे म्हणजे गरदार भिवन आहे आमचं तव मारून जाते याची हिच नाही पश्चात माझी माझी इथंच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल येऊन दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं नाही आता इकडं आल्यानंतर इथं ट्रॉफिक व्हायला लागली कुणा जीवाला धोका का जी होनी तिथं बारीक पडणार म्हणून मोठ्या प्रमाणात आणलं पण इथं माझ्या जीवावर उठले आहे झालं काय मग पुढं काय पुढं काय करणार का तुम्ही काय ना मी मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे आणि म्हणजे पाहिजे मला हे आरोपी खूप दिले पाहिजे काय प्रकार घडलाय काय मागणी आमची मागणी एकच आहे पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय प्रकार घडलंय आमच्या बालकाला उचलून नेलं नेलं होतं होतं जीव मारण्यासाठी टाकून दिलं गाडीमध्ये मध्ये ओढत नेलं ब्रिज टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा धमके पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय दुखापत काय झाली हाताला दोन्ही लागल्या आता ती अक्षर हे काय करणार हात तर मोडल्या म्हणजे वाटायला मागणी काय आहे ਤਿਤੋ ਯਾਵੇਂ ਨਾ ਆਮਲਾ ਪਰਸੇ ਜਨ ਮੇ ਹਾਂ ਬਾਬਾ ਪਰੇ ਓਕੇ